आणि सरकारी यंत्रणेनं दिलेल्या निर्णयाविरोधात दहीहंडी उत्सव पथकांनी थेट राज्य सरकारला इशारा दिलाय. दहीहंडी पथकात 12 वर्षाखालचे गोविंदा मोठ्या प्रमाणात सहभागी असतात. आता मात्र 12 वर्षांपेक्षा कमी वयाच्या गोविंदांना दहीहंडी पथकात सामील करून घेऊ नये असा निर्णय बाल हक्क आयोगानं दिलाय. याला दहीहंडी उत्सव समितीनं विरोध दर्शवलाय. यासाठी त्यांनी मंत्रालयात वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड यांची भेट घेऊन आपली बाजू मांडली. त्यावेळी आपली मागणी मान्य झाली नाही तर दहीहंडी उत्सवावरच बहिष्कार टाकण्याचा इशारा या दहीहंडी पथकांनी दिलेला आहे. आणि याबद्दल सूचना आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के आपल्या बरोबर आहे. संदेश, या सरकारी यंत्रणेने जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाविरोधात आता दहीहंडी पथकं पुढे सरसावले, काय नेमकी त्यांची मागणी आणि सरकारने त्यांना नेमकं कशा प्रकारचे आश्वासन दिलं आता?
मनस्वी, ज्या वेळेला बाल हक्क आयोगाने या संदर्भामध्ये आदेश दिले होते पोलीस विभागांना की 12 वर्षाखालील मुलं जे आहेत ते त्यांचं कुठे ना कुठेतरी दहीहंडी पथकामध्ये जर समाविष्ट त्यांना केलं गेलं तर त्यांच्यावर कारवाई, गुन्हा दाखल करण्याचे ते आदेश जे आहेत बाल हक्क आयोगाने दिले होते. याच्यानंतर या निर्णयाविरोधात, या आदेशाविरोधात जे दहीहंडी पथक आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र ही नाराजी उघडपणे व्यक्त करत नव्हते ते. मात्र आज अचानक जे दहीहंडी मंडळात जे पथक आहेत मुंबईतल्या, त्यांचं शिष्टमंडळ जे आहे ते मंत्रालयात गेलं होतं. यावेळेला त्यांनी जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतली. जितेंद्र आव्हाड यांचा देखील स्वतःचं एक दहीहंडी पथक आहे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारपर्यंत आवाज आपला पोहोचावा या हिशोबाने या हेतूने ते सर्व पथक जे आहे ते त्यांच्या शिष्टमंडळ त्यांना भेटलं आणि या संदर्भामध्ये त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की जर बाल हक्क आयोगाने घेतलेला जो आदेश आहे त्याची जर अंमलबजावणी झाली तर कुठे ना कुठेतरी याचा फटका जो आहे दहीहंडी मंडळांना पडणार आहे. त्याच्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात यावा, हा आदेश मागे घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे.
पण संदेश, आपण बघतोय की सुरक्षेचा प्रश्नाचा मुद्दा लक्षात घेऊन अशा प्रकारे दहीहंडी पथकांना, खास करून 12 वर्षाच्या खालच्या मुलांना बंदी घालण्यात आली होती.
आणि जर
पण दहीहंडी पथकांचं नेमकं काय म्हणणं आहे? सुरक्षेची ते काळजी घेणार आहेत का मग?
दहीहंडी पथकांचं असंच म्हणणं होतं, ज्या वेळेला सुरुवातीला या संदर्भामध्ये ज्या काही घटना घडत होत्या गेल्या काही वर्षांमध्ये, त्याच्यानंतर बाल हक्क आयोगाने हा निर्णय घेतला होता की या संदर्भामध्ये कुठेतरी खबरदारीचा उपाय म्हणून 12 वर्षाच्या खालच्या मुलं.
संदेश आपल्याला वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड सुद्धा आहे. जितेंद्र आव्हाडजी, काय नेमकं सांगाल, दहीहंडी पथकांनी नेमकी कशा प्रकारची मागणी केली, तुम्ही नेमका काय प्रतिसाद दिला त्यांना?
दहीहंडी मंडळाने आम्हाला त्यांना विश्वासात न घेतल्याबद्दल खेद व्यक्त केला आणि त्यांनी जी माहिती समोर आणली ती धक्कादायक होती. त्यांनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षामध्ये लहान पोरांना कधी मारच लागलेला नाही, त्यांच्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उचलला कोणी आणि माहिती चुकीची दिली कोणी, तर हा एक गंभीर प्रश्न तिथे चर्चेला आला. आणि बाल हक्क आयोगाचं जे काही मला कायदा समजतो, बाल हक्क आयोग हे निर्देश करू शकतात, सूचित करू शकतात, ते निर्णय नाही देऊ शकत. ते पोलिसांना तुम्ही कारवाई करा असं सांगण्याचा अधिकार बाल हक्क आयोगाला आहे असं मला वाटत नाही. पण हे सगळं तपासून पाहण्याची गरज आहे. मला वाटतं हे सगळं खूप घाईघाईने झालेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं शासन स्तरावरती काही चर्चा होणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या मंडळांना विश्वासात घेऊन निर्णय घेतल्यास.
बरोबर आव्हाडजी, पण आता दहीहंडी पथकांचं थेट असं म्हणणं आहे की जर अशा प्रकारे निर्णय मागे नाही घेतला तर आम्ही या उत्सवावरच बहिष्कार टाकू. तुम्ही नेमकं आता सरकारकडे याची बाजू कशी मांडणार आहात?
म्हणजे दुर्दैवी आहे की गेले 60-70 वर्ष महाराष्ट्रात हा खेळ चालू आहे
हो.
आणि ज्यांना दहीहंडी समजत नाही असे माणसं निर्णयाच्या प्रक्रियेत असावीत असा माझा अंदाज आहे. ज्यांना दहीहंडी समजते अशा माणसांना निर्णय प्रक्रियेत आणला असता तर हा निर्णय सगळ्यांना रुचेल, सगळ्यांना मान्य होईल असं झालं असतं. मला वाटतं की यामध्ये थोडीशी काळजी घ्यायची गरज आहे.
बरोबर आव्हाडजी, आपण बघतो की बाल हक्क आयोगाने हे सूचित केलं की कुठेतरी 12 वर्षाखालच्या मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो, इतक्या वरच्या थरावर ते चढतात, अगदी आता तर 9-9 थर लावतात, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेच्या काळजीमुळे अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलाय. मग दहीहंडी पथकं जेव्हा तुमच्याशी चर्चा केली, या मुलांच्या सुरक्षेसाठी काही वेगळी उपाययोजना करणार आहे का किंवा त्या प्रकारचं आश्वासन त्यांनी द्यायचं मान्य केलंय का? मग
सुरक्षेच्या योजना असतात, आता ते डोक्यावरती काय स्कलकॅप घालतात, पायाला काय काय बांधतात, तुमची सुरक्षितता जर तुम्हाला राखता येईल. पण तुम्ही 12 वर्ष काय याचं काय तुम्हाला उत्तर माहिती आहे का? इतका धोकादायक खेळ जगात कुठला खेळ धोकादायक नाहीये. माउंटेनिअरिंग हा तेवढाच धोकादायक आहे. मग आपण त्याच्या खेळांवर बंदी आणणार की काय? शेवटी हा खेळ आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर आमदार प्रताप सरनाईक सुद्धा आहेत. सरनाईक सर, आपण बघतोय की अशा प्रकारे दहीहंडी उत्सव आहे, खास करून 12 वर्षाच्या खालील मुलांवरील बंदी घालण्यात आलेली आहे. दहीहंडी मंडळ आहेत त्यांनी या संदर्भातला निषेध व्यक्त केलेला आहे. तुम्ही नेमकं काय म्हणणं आहे, तुम्ही या संदर्भात कोणाची बाजू नेमकी घेता?
भूमिका तीच आहे, म्हणजे 12 वर्षाखालीलच मुलांना अपघात होतो असं काही नाही. 12 वर्षाखालील मुलं सुद्धा असतात, म्हणजे 13-14 वर्षाच्या मुलांना काही अपघात होऊ शकत नाही का? फक्त माझी एकच मागणी राज्य सरकारकडे गेल्या 4 वर्षांपासून मी पाठपुरावा करतो, मुख्यमंत्र्यांची या संदर्भात बैठका झाल्या, क्रीडा मंत्र्यांची बैठका झाल्या. हा जर उत्सव आहे, ही जर परंपरा आहे, ही जर संस्कृती आहे आणि ती दहीहंडीचा जो उत्सव आहे तो जर क्रीडा प्रकारामध्ये त्या सगळ्या प्रकाराचा समावेश केला तर काही ही गोविंदा पथकं जी येतात ती एकावर एक थर रचतात आणि त्यामुळे अपघात होतो. जर वेगवेगळ्या प्रकारे थर रचले नाही तर त्यांच्यावर अटी होईल, काही नियम घातले जातील राज्य सरकारच्या माध्यमातून, जसे कबड्डीला नियम आहेत, खो खोला नियम आहेत, जिम्नॅस्टिकला नियम आहेत, मल्लखांबला नियम आहेत. अशा नियमानुसार जर ती मुलं वर चढतील, थरावर थर रचतील तर त्या माध्यमातून ह्या खेळाचं एक वेगळ्या प्रकारचं महत्व निर्माण होईल. ह्या खेळामध्ये भाग घेणाऱ्या सगळ्या गोविंदांना एक वेगळ्या प्रकारचं कवच ऑटोमॅटिक मिळेल. म्हणजे त्यांना शिक्षणामध्ये काही त्यांच्यासाठी जागा राखीव केल्या जातील किंवा शासकीय नोकऱ्या त्यांना मिळतील. आणि प्रामुख्यानं म्हणजे जर योग्य प्रकारे नियमानुसार जर ते थरावर थर असतील तर ते अपघात होणार नाही. म्हणून मी गेल्या 4 वर्षापासून पाठपुरावा करतोय की या संदर्भात तुम्ही क्रीडा प्रकारामध्ये समावेश केला तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचं सुरक्षा कवच या मुलांना मिळेल आणि अपघात होणार नाही. माझी मागणी राज्य शासनाला, आजही काही बैठका झाल्या तर माझ्या आहे की राज्य मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांनी बैठका घेतल्या होत्या. बैठका घेऊन हा काही निर्णय होणार आहे का? हा धोरणात्मक निर्णय राज्य शासनाचाच आहे. माझं त्यांना एक सांगणं आहे, बैठका घेण्यापेक्षा राज्य शासनाने क्रीडा प्रकारामध्ये समावेश करा ना. जसे साहसी क्रीडा प्रकार अनेक आहेत, तसंच ह्याही खेळाचा आणि ह्या उत्सवाचा साहसी क्रीडा प्रकारामध्ये जर समावेश केला तर निश्चितपणे बाल हक्क आयोगाला त्यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही.
बरोबर.
तुम्ही बैठका घेण्यापेक्षा काय या गोविंदांची आणि आयोजकांची गेल्या अनेक वर्षापासूनची ही प्रथा आणि परंपरा ती मोडीत काढण्याचा.
बरोबर आहे. धन्यवाद सरनाईक सर आमच्याशी बोलल्यावर. तर आपण बघितलं, सरकारी यंत्रणेने दिलेल्या या निर्णयाविरोधात आता दहीहंडी पथकांनी थेट राज्य सरकारला इशारा दिलाय. या पथकामध्ये 12 वर्षाखालचे गोविंदा मोठ्या प्रमाणात सहभागी असतात, मात्र 12 वर्षापेक्षा कमी वयाच्या गोविंदांना दहीहंडी पथकात सामील करून घेऊ नये असा निर्णय बाल हक्क आयोगाने दिला आणि या विरोधात आता अशा प्रकारे दहीहंडी पथकं गेले. आपली बाजू मागणी जर मान्य नाही झाली तर दहीहंडी उत्सवावर बहिष्कार टाकण्याचा इशारा या दहीहंडी पथकांनी दिला.